हे देवा तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. ए गुरु ब्रह्मा ए गुरु विष्णू ए शंकर भगवान आपके चरणों में, ए गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में, ए गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांचिया.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा हितपर प्रकरणातील चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हो. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कीर्तन सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार देणे हे वक्त्याचं कर्तव्यच ठरतं. ज्या ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्रभूमी, ह्या महाराष्ट्रभूमीमध्ये असणारं छोटंसं मोठंसं गाव सातेगाव, या ग्रामस्थानाच्या वतीने चालणारा अखंड हरनाम सप्ताह व या सप्त्याचे संपूर्ण कार्यकर्ते मंडळी व गावातील प्रस्थित मंडळी, सरपंच, उपसरपंच, आजी सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन साहेब व गावातील तंठा मुक्ती अध्यक्ष व बाहेर आलेले पाहुणे मंडळी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, माळकरी व माझ्या आई बहिणी, भालदार, चोपदार, बेवडे बिवडे, तुम्हा सर्वांच्या एकत्रित कारणाने ह्या कार्यक्रमाला लाभलेले सौंदर्य. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
आजच्या कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. हे अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असणाऱ्या मुलांच्या मायबापांना धन्यता देतात. तर पहिला प्रश्न असा निर्माण होतो की असे तरी पुत्र कोण, तरी या महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःचं धारुष्ट रक्त वाहून ज्यांनी दिल्लीच्या तख्ता तख्तापर्यंत स्वराज्याची स्थापना केली आहे ना, ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव तालुक्यापुरतेच नाहीये, जिल्ह्यापुरतेच नाहीये, महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर या भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत, मातीच्या कणाकणापर्यंत माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं नाव आहे. अशा छत्रपती शिवाजी राजांच्या आई वडिलांना माझे जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात. तर का त्यांच्या वडील पुणे होणार म्हणून विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, किंवा गोमट्या बीजांचे फळही गोमटी. महाराज, बीज जर चांगला असेल ना तर रोपटही चांगलंच जन्माला शकतं. मग तुम्ही म्हणाल शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असं का? तर त्याचे एक कारण आहे. हिरण्यकश्यपू एवढा पापी भक्त प्रल्हाद का हो जन्माला आला? तर त्याचं एक कारण आहे. पूर्वी काळामध्ये हिरण्यकश्यपूची पत्नी कयादू, त्या कयादूला इंद्रदेव चोरून येत असताना नारदाचं लक्ष गेलं. नारदाने हाक मारून सांगितली, ए इंद्रा, अरे ती महान पतिव्रता आहे, तिथे सोड. तिने जर श्राप दिला ना जळून खाक होशील. तर का
तिची देवा वरी सता, तिची देवा वरी सता, तिची देवा वरी सता, तिची देवा. तुका म्हणे पतिव्रता, कामने पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता, तिची देवा वरिसता तिची देवा वरिसता तिची देवा वरिसता तिची देवा.
तिची देवा वरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता. तिथे सोड तिथे सोडली आणि ती नारदाच्या आश्रमामध्ये जाऊन राहू लागली. नारदाच्या मुखामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचं अखंड नाम चिंतन चालू असल्या कारणाने त्या नाम चिंतनाचा परिणाम कयाधूच्या पोटात असणाऱ्या भक्त प्रल्हादावरती झाला. तर हे मी सांगत नाहीये, माझे भगवान श्री ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात.
उदवाला दला कृष्ण दाता, हो उदवाला दला कृष्ण दाता, उदवाला दला कृष्ण दाता, उदवाला दला कृष्ण दाता. सत्वर उच्चार परला बिंबला, उदवाला दला कृष्ण दाता, उदवाला दला कृष्ण दाता. उच्चार प्रल्हाद बिंबला, उदवाला दला कृष्ण दाता, उदवाला दला कृष्ण दाता.
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला धला कृष्ण दाता. मग हिरण्यकश्यपू एवढा पापी भक्त प्रल्हाद का हो जन्माला आला? तर त्याचं एक कारण आहे. त्याच्या आई पुण्यवान होती, म्हणून सुसेल मात्र पुण्येन पित्र पुण्येन चतुरता, दातांश पुण्येन आत्म पुण्येन सौभाग्यता. शीलवान पुत्र जन्मायासाठी आईचं पुण्य लागतं, विद्वान पुत्र जन्मायासाठी बापाचं पुण्य लागतं, उद्धार पुत्र जन्मायासाठी वंशाचं पुण्य लागतं आणि भाग्यवान पुत्र जन्मायासाठी स्वतःचं पुण्य लागतं. म्हणून आई महाराज त्याच्या उलट रुमदो मात्र दोषेन पित्र दोषेन मूर्खता, कर्पांश दोषेन कर्मदोषेन दारिद्रता. उन्मत्त पुत्र जन्मात असतो ना तो आईच्या पापाने, मूर्ख पुत्र जन्मात असतो ना तो बापाच्या पापाने, कंजूस पुत्र जन्मात असतो ना तो वंशाच्या पापाने आणि दारिद्र्यत पुत्र जन्मात असतो ना तो स्वतःच्या पापाने. मग नाही महाराज, ज्यार्थी शीलवान.
आणि विद्वान पुत्र जन्मात असतात ना, त्या अर्थी त्यांच्या आईवडील पुण्यवान आहेत. त्या अर्थी त्यांच्या आई वडील पुण्यवान असल्या कारणाने माझे जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या आई वडिलांना धन्यता देतात. तर हेच अभंगाचं प्रथम चरण.
आपुलिया सीता आपुलिया सीता आपुलिया सीता जोवासे जागता. आपुलिया सीता आपुलिया सीता आपुलिया सीता जो असे जागता. आपुलिया सीता आपुलिया सीता आपुलिया सीता जो असे जागता. आपुलिया सीता आपुलिया सीता आपुलिया सीता जो असे जागता. आपुलिया सीता आपुलिया सीता आपुलिया सीता जो असे जागता. धन्य माता पिता दयाची या, धन्य माता पिता दयाची या, कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. धन्य माता पिता दयाचिया, धन्य माता पिता दयाचिया, कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आपुलिया सीता हो जवासे जागता. हे धन्य माता पिता हो धन्य माता पिता तयाची या. आपुलिया सीता जो असे जागता, ते धन्य माता पिता, धन्य माता
आपुलिया हितात वासे जागता, धन्य माता पिता तयाचिया. धन्य माता नंतर पिता असं का, तर त्याचं एक कारण आहे. संतांचं वाङ्मय शास्त्राच्या आधारे आहे. जसं शास्त्र मातृदेव.